नमस्कार, माझं नाव विराज धनराज शिंदे पाटील, राहणार धानोरा सी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मी 8 दिवसापूर्वी ते मल्टीप्लायर वापरलं होतं. आधी हळद माझी पिवळसर येऊ लागली, फुटव्याची संख्या नव्हती. पण मारल्यानंतर 8 दिवसानंतर कलर पूर्ण असा हिरवागार आलेला आहे आणि फुटव्याची संख्या पण कुठं 2 कुठं 3 अशी निघलेली आहे. तर रिझल्ट चांगला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजेत. एक मी बी शेतकरी आहे, माझी 6 एकर हळद आहे. आता या सध्याची कंडिशन अशी आहे. कॅमेरा फरक. हा मल्टीप्लायरचा रिझल्ट आहे. सगळ्यांनी आवश्यक वापरा आणि हळदीचं कंडिशन चांगली बनवा. धन्यवाद. मल्टीप्लायरबद्दल माझा खूप खूप आभार.